नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाला पहिले खत व्यवस्थापन कशा प्रकारे करावे त्याच्याविषयी आजचा व्हिडिओ आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या कांदा पिकामध्ये लागवड झाल्यानंतर बऱ्याचशा समस्या आढळतात, जसे की आपल्या कांद्यामध्ये मर येणे, वाळून जाणे किंवा आपले कांदे वेली जाणे, अशा विविध प्रकारच्या समस्या आपल्या कांदा पिकामध्ये पाहायला भेटतात. आणि शेतकरी मित्रांनो, आजचा जे व्हिडिओ आहे, आपलं व्हिडिओ बनवण्याचं मुख्य कारण असं आहे की आपण बघू शकता आपल्या कांदा पिकाची लागवड झालेली आहे, परंतु आपण कांदा पिकाच्या खत व्यवस्थापनाबद्दल बोलत आहे. कारण का मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांमध्ये कांदा पिकाची मर व्हायची समस्या आपल्याला आढळण्यात आली आहे. आपण पाहू शकता का बरेचसे शेतकरी सांगतात का आपल्या वाफ्यामध्ये 50-50 कांदे राहिले, 75% मर झाली, 70% मर झाली. अशा विविध समस्या कशामुळे आलेल्या आहे ते आपण जाणून घेऊया आणि त्याच्यानंतर याच्यावर खत व्यवस्थापनमध्ये काय खत व्यवस्थापन व्हायला पाहिजे होते ते आपण जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, आपले जे काही रान आहे, बरेचसे शेतकरी मित्रांचे रान जे काही मक्काचे रानं कांद्यासाठी आहे त्या कांद्यामध्ये मर व्हायचं प्रमाण एकदम कमीत कमी आहे. आणि जे काही शेतकरी मित्रांचे रान कपाशीचे आहे किंवा ते ताजे रान आहे, वल्ले आहे, अशा रानामध्ये कांद्याची मर व्हायची समस्या आपल्याला जादा आढळली आहे. शेतकरी मित्रांनो, अशा रानामध्ये विविध प्रकारच्या बुरश्या त्याच्यामध्ये पडलेल्या असतात आणि ते आपल्या कांदे पिकाला लागवड होतात, ते लागू होतात आणि त्या ठिकाणी आपले कांदे पीक बळी पडते. तर शेतकरी मित्रांनो, अशा कांद्यामध्ये अशा बुरशींना आपण कसा आळा टाकू शकतो, तर आपण अशा प्रकारे खत व्यवस्थापन केल्यास आपण त्या बुरशीला आळा टाकू शकतो. शेतकरी मित्रांनो, आपण कांदा पिकाच्या खत व्यवस्थापनासाठी आपण एकरी एक 10-26-26 घ्या. त्याला जोडी मित्रांनो एक क्रियाजिन कंपनीचं DNPG नावानं एक मार्केटमध्ये खत आलेलं आहे, हे खत घ्या. मित्रांनो, ह्या खतामध्ये विविध प्रकारच्या बुरश्या जे की आपण मोनोसोडो अशा विविध प्रकारचे 20 घटक मिळून हे खत बनलेलं आहे. आणि हे खत आपले जे काही जमिनीमधले बुरशे आहे, जे काही विविध प्रकारचे बुरशे आहे, त्या बुरशांना रोखण्याचं, खाण्याचं काम करतं. आणि शेतकरी मित्रांनो, त्याला आपण जोडी घेऊ शकता गजराज. मित्रांनो, हे गजराजमध्ये विविध प्रकारचे जसे समुद्री शेवाळ आहे, उजूक ह्युमिक आहे, जे आपल्या कांदा पिकाची मुळींची लवकरात लवकर वाढ करते, अशा विविध प्रकारचे खत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, उजूक याला एक जोडी घ्यायचा आहे. ऑनियन स्पेशल हे पॉलिन्यूट्रिशनचं ऑनियन म्हणून एक मार्केटमध्ये खत आलेलं आहे. या खताचा आपण वापर करायचा आहे. मित्रांनो, ह्या खतामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर असे विविध प्रकारचे जे आपण मायक्रोन्यूट्रन म्हणतो, हे सर्व काही याच्यामध्ये अवेलेबल आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी जे काही खत सांगितले हे सारे खत आपण ह्या प्लॉटला वापरलेले आहे. आणि ह्या प्लॉटमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला कुठंही मर अशी आढळणार नाही. शेतकरी मित्रांनो, हे व्हिडिओ बनायला फार वेळ झालेला आहे, संध्याकाळचा टाईम आहे, परंतु आपण विविध शेतकऱ्यांची समस्या बघितल्यावर आजचा व्हिडिओ बनत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या कांदा पिकामध्ये काय समस्या आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपण आमचा व्हिडिओ कुठून बघत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. तर जे काही शेतकरी मित्र आपल्या व्हिडिओवर नवीन आले आहेत ते व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करा. तर पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ठेवा आपल्या शरीराचं ध्यान. जय जवान, जय किसान.